नमस्कार, मी अश्विनी, नवी मुंबई संवादमध्ये आपले स्वागत.
नवी मुंबई दिघा येथे उपनेते विजय चौगुले यांच्या वाढदिवसानिमित्त चिंचपाडा येथे युवा कॉलेज पक्ष आणि कार्यकारिणी सदस्य, महाराष्ट्र राज्य, शुभम चौगुले यांच्यातर्फे केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच वाढदिवसानिमित्त शुभम चौगुले यांच्यातर्फे नागरिकांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले. सकाळी शिवप्रतिष्ठान यांच्या माध्यमातून विजय चौगुले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर ठेवण्यात आले होते. असंख्य युवक वर्गांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान करून या शिबिराला उदंड प्रतिसाद दिला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
चिंचपाडा येथे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त, जसं की दरवर्षी साहेबांचा वाढदिवस हा चिंचपाड्यात एक उत्सव म्हणून साजरा केला जातो, तसंच आज हा उत्सव तुम्ही बघू शकतात की किती अ, गर्दी आज अ, साहेबांना भेटायला आज इथं आहे. सगळे आज साहेबांच्या प्रेमापोटी आज साहेबांना इथं भेटायला आले, साहेबांना शुभेच्छा द्यायला सगळे चिंचपाड्याचे सगळे साहेबांचे अ, सहकारी, सगळे साहेबांचे जुने मित्र, सगळे लोक आज इथं साहेबांसाठी तर जमलेले आहेत. तसंच तुम्ही बघू शकता की आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण आज वेगवेगळे कार्यक्रम व जेवणाची व्यवस्था चिंचपाडा इथं केलेली आहे. धन्यवाद. अ, सकाळी शिवप्रतिष्ठान यांच्यातर्फे अ, साहेबांच्या वाढदिवसानिमित्त व बलिदान मास यानिमित्त अ, दोनशेहून जास्ती लोकांनी ब्लड डोनेशन केलेलं आहे. तसंच अ, सर्व अ, रक्तदान ज्यांनी ज्यांनी केलं आहे त्यांना मी त्यांचे आभार मानतो आणि ह्यापुढे आम्ही साहेबांच्या दर वाढदिवसानिमित्त हे कार्यक्रम आम्ही घेत राहू.